स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, मी आज एक मेथीची भाजी घेतली होती आणि त्याची देठही आहेत बाजूला. पहा, मेथीची भाजी मी पानं काढून घेतलेली आहे आणि देठं बाजूला जुडी बांधून ठेवलेली आहे पहा. आणि मेथीची भाजीची आपल्याला भाजी करून घ्यायची आहे आणि देठापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. खूप सुंदर खमंग खुसखुशीत अशी आपली रेसिपी होणार आहे. पहा आता मग कशी आपल्याला बनवायची ती. देठांमध्ये एवढं खनिज, प्रोटीन आणि कॅल्शियम एवढं असतं. पहा, भाजीत जसं असतं तसंच प्रोटीन वगैरे देठांमध्ये पण असतं. म्हणून आता त्याच्यासाठी मी देठं कापून घेतलेली आहे, कोवळी कोवळी देठं घेतलेली आहे, छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती. आणि त्याच्यापासून आता आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. ती आता आपल्याला छान अशी धुवून मी घेतली. आता आपल्याला कापून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी जुडी करायची आहे आणि आपल्याला पहा मस्त कोवळी कोवळी देठं आहेत, ती कापून घ्यायची आहेत. फटाफट अशी कापली जात आहेत, जास्त काही वेळ लागणार आहे नाही त्याला. आणि याची रेसिपी देठांची खूप सुंदर तर होतेच, पण कोणी विचारही केला नसेल का ह्या देठांपासून काहीतरी बनणार आहे. म्हणून मी हा एक मस्त खमंग पदार्थ तुम्हाला दाखवायला आणलेला आहे. पहा मैत्रिणींनो, आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ आणि छान असं 2-3 मिरच्याही घेऊ. 3 मिरच्या बास होतात, कारण जास्त तिखट करायचं नाही आहे आपल्याला. अद्रकही घालून घ्यायचं आहे आपल्याला, असं कापून घेतलेलं आहे. आता आपण देठही घालून घेऊ कापून घेतलेली. देठं घातल्यानंतर सगळी असं आपण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे ते छान असं वाटून. आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी जिरंसुद्धा घालून घेणार आहे मैत्रिणींनो, कारण जिऱ्याने एवढा स्वाद येतो त्याच्यामध्ये वाटल्यानंतर. पहा, मी वाटून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये मी काढून घेणार आहे सगळं. छान बारीक झालेलं आहे, त्याचा सुगंध एवढा सुटलेला आहे त्या मेथीच्या देठांचा, छान असं सुगंध सुटलेला आहे. आपल्याला अर्धी वाटी असं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. पहा, बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला 2 वाट्या असं गव्हाचं पीठ घालायचं आहे. 2 वाट्या घालायचं आहे गव्हाचं पीठ आणि छान असं आपल्याला त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचे. पहा, एक वाटी एवढं दही घालायचं आहे. आंबट आहे हे दही. आंबट असल्यामुळे त्या पदार्थाला एवढा छान मस्त चव येते आणि तेवढीच रुचकरही लागते. पहा, आता आपल्याला ओवा घ्यायचा आहे. छान असा चुरगळून आपण त्याच्यात घातलेला आहे. आणि आता हळदही घालून घेऊ एक चमचा, त्याच्यात थोडीशी काश्मीरी लाल तिखट, छान रंग येईल. गरम मसालाही घातलेला आहे. आणि आता हिंग घालून घेऊ आपण. हिंगाने आपलं छान पाचन होतं आणि त्याचा स्वादही छान येतो. असं हिंग घालून घ्यायचं आहे आता. आता आपण त्याच्यात छान मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्या मसाल्यानुसार मीठ घालायचं आहे. आणि आता घालून घ्यायचं आपल्याला तेल. तेल याच्यासाठी घालायचं आहे, त्याला मोहन म्हणून घालायचं आहे. तो पदार्थ आपला खुसखुशीत आणि खमंग होण्यासाठी मोहन तेलाचं आणि छान दही, दह्याचं तर अप्रतिम ह्याच्यामध्ये टेस्ट येते, म्हणून घालून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, पीठ गोळा करून घ्यायचा आहे आणि छान असं त्याला तेल लावून रेस्ट करायला ठेवायचं आहे. पहा, आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ लागलं तर घालायचं, नाही तर नाही पण. पहा, मला लागलेलं नाही, गोळा असा तयार झालेला आहे. छान आता रेस्ट करायला ठेवणार आहे मी आणि व्यवस्थित झाकून ठेवला का तो छान असं फुलेल सगळं त्याच्यामधलं. आता आपण घेऊ चटणी वाटून घेऊ त्याच्यासाठी, म्हणून लागणार आहे आपल्याला लसूण आणि मिरची हिरवी आणि खूप सारी कोथिंबीर घेणार आहे. पहा, आपल्याला चटणीला दुसरं काही लागणार नाही, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर ह्याने एवढी खमंग होणार आहे चटणी. आणि थोडीशी आपल्याला जाड वाटून घ्यायची आहे, बारीक अशी वाटायची नाही. त्याचं टेक्चर जाड ठेवलं का खूप सुंदर लागतं. पहा, अशी थोडी जाडच ठेवलेली आहे आणि मी वाढून घ्यायची आपल्याला अशी ह्याच्यामध्ये एका बाउलमध्ये घ्यायची आहे आणि अशी स्टोअर केली तरी पण ती 2 दिवस बाहेर राहते आणि तेल टाकल्यामुळे त्याच्यामुळे काळीही पडत नाही ती. पहा, असं आपल्याला वाटून झालेली आहे चटणी, खूप खमंग दिसते आणि किती सुंदरही दिसते. पहा, छान अशी, म्हणून आपल्याला अशी थोडीशी मोठी वाटून घ्यायची आहे चटणी, ती खायला खूप सुंदर लागते. पहा, छान असं टेक्चर आलेलं आहे त्याचं. आता मी गोळे करून घेतलेले आहे त्याचे आणि घोळून घेतलेले आहे. छान असे लाट्या करून घ्यायच्यात आपल्याला आणि ते आपल्याला लाटून घ्यायचे. याच्या आपण पुऱ्याही करू शकतो मैत्रिणी आणि असं लाटून थेपलेही करू शकतो. पहा, मेथीच्या भाजीचे आपण थेपले करतो, मला असं वाटलं आपण देठाचेही थेपले करून पाहू. छान असे खमंग थेपले होतात आणि आपल्याला असे पातळ लाटून घ्यायचे आहेत आणि छोटे छोटेच लाटायचे आहे. हे थेपले तुम्ही कुठे बाहेर गेले फिरायला ट्रेनमध्ये असे 2-3 दिवस सहज राहतात आणि छान लागतात खायला पण. ते तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, कॅरी करू शकता, लोणचं किंवा चटणी. पहा, असे आपण सगळे करून घेऊ. छान झाले. तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी. खूप छान ही रेसिपी आहे, तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. पहा, छानच होणार आहे आणि त्याची अप्रतिम चव लागणार आहे आणि कोणी विचारही केला नसेल का असे याचे थेपले बनतात म्हणून मेथीच्या देठांचे. असे मी सगळे लाटून घेतलेले आहे पाया मैत्रिणी. आता मी ह्या झाकणाने त्याचे सगळं व्यवस्थित कापून घेणार आहे, म्हणजे आपल्याला दिसायला हे एकदम छान टेम्पिंग दिसणार आणि भाजल्यानंतर तर खूपच छान दिसतात ते. आणि कुठे आपण बाहेर गेलो, समजा आपण हे काढले तर छान असे दिसतात ते, असे कोणाला वाटणारही नाही आपण हे घरी केलेले आहे, असं वाटेल कोणी ऑर्डर देऊन बनवलेले आहेत. पहा, आता तवा ठेवलेला आहे मी, छान गरम झालेला आहे आणि थोडंसं असं आपण तेल घालून घेऊ त्याच्यावर. तेल घातल्यानंतर आपण आता त्याच्यानंतर आपला थेपला घालून घ्यायचा आहे. थेपला छान असा खमंग खुसखुशीत भाजायचा आहे, म्हणजे त्याचं टेक्चर एवढं टेम्पिंग दिसतं छान आणि सुंदरही दिसणार आहे. पहा, मस्त झालेला आहे थेपला. तुम्हाला करून पहा, असं खूपच छान लागणार आहे. आणि आपली आता मेथीची देठंसुद्धा टाकून द्यायला आपल्याला जीवावर येणार आहे आणि आपण हा पदार्थ नक्की करून पाहाल असं मला वाटतंय, कारण तो खायला खूपच छान लागणार आहे. पहा, आता मी असे सगळे भाजून घेते. सुंदर झालेले आहे, दिसतायलाच एवढे छान दिसताय, असं वाटतंय आत्ताच आपण खायला घेतलं पाहिजे, असे छान दिसतायत. आणि त्याचा नाजूकपणा पण किती सुंदर दिसतोय. आपण कोणाला दाखवले तरी त्यांना वाटणार आहा काय छान झालंय. डोळ्यांनी पहिलं प्रथम आपण डोळ्यांनी खातो कोणती वस्तू, नंतर आपल्या जिभेची चव घेतो. पहा, आता फटाफट भाजण्यासाठी, वेळ न लागण्यासाठी मी असे 2-3 थेपले तव्यावर घालून घेतलेले आहे आणि आपले हे फटाफट होणार म्हणून हे असे 2-3 घातलेले आहे आणि छान खरपूस भाजून घेणार आहे ते. खूप झालेले आहेत थेपले, कारण आपल्याला खायलाच पुरणार नाही. आपण हे जेवता वेळेस खा किंवा तुम्ही नाश्त्याला खा, कधीही हे खाऊ शकता तुम्ही. पहा असे आपले थेपले तयार होणार आहे, एकदम खुसखुशीत होणार आहे आणि खमंग होणार आहे. पहा छान भाजून झालेले आहे आणि ते आता मी छान काढून घेते. आपल्याला छान खरपूस भाजायचे, ते खरपूस भाजल्याने त्याचे एवढाच छान स्वाद लागतो ना. पहा कोणी विचारलं तर तुम्ही सांगणार तर त्यांना पटणारही नाही का हे मेथीच्या देठ्यापासून बनवलेले आहे. छान आपले भाजून झालेले आहे सगळे. आता मी आपल्याला वाढून दाखवते. पहा किती झालेले आहे 2 वाट्या पिठाचे हे थेपले, खूप सारे झालेले आहे. तुम्ही पिकनिक करूच शकता ह्या थेपल्याबरोबर. पहा वाढून घेतलेले आहे, किती सुंदर दिसत आहे. चटणी घेतलेली आहे, लोणचं घेतलेले आहे आणि आता टेस्टही करून दाखवते मी. मस्त झालेले आहेत. तुम्हाला असे आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. आणि हे थेपले तुम्ही करून पहा आणि जरूर करून पहा. मेथीच्या भाजीचा आता खूप सारी येत आहे. पहा मी खाऊन दाखवते तुम्हाला. मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि नरमही तेवढीच झालेली आहे, कारण दह्यामुळे आपण हे थेपले 4-5 दिवस कितीही दिवस तुम्ही असे ठेवू शकता आणि कॅरी करू शकता. छानच झालेले आहे, पहा मस्त. आणि बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.